नमस्कार सगळ्यांना. तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे, परंतु माझ्या काही माता भगिनींना एकच प्रश्न पडला आहे की बँक खाते कोणते चालते. तर याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तुम्ही फॉर्म भरला, कागदपत्रे दिली आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरला. सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या पार झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये प्रति महिना एक हजार पाचशे रुपये येणार आहेत. ते जर चुकून बुजून चुकून बुजून बँक खाते चुकीचे गेले तर हवे त्या बँकेचे गेले नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तर बघा, आज काही तुमचे बँक डिटेल्सबद्दल जे मी काही प्रश्न आहेत ते सर्व क्लिअर करणार आहेत. तुमच्या मनात कोणतेच प्रश्न राहणार नाहीत. तसेच माझ्या काही माता भगिनी खेडेगावातील आहेत की ज्यांना अजूनही माहिती नाही की बँक खाते कोणते चालते, त्यांना कोणी सांगणारे सुद्धा नसते, तरी मी त्यांना माता तरी माझ्या माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की माझी लाडक्या बहिणीचा अर्ज आहे आणि याच्यामधील दहा नंबरचा पॉईंट आहे तो आपण बघू शकताय. तर येथे आपल्याला बँक बँकेचे खाते असलेल्या बँकेचा तपशील भरायचा आहे. तर येथे बँकेचे पूर्ण नाव भरायचे आहे, नंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचे आहे, बँक खाते क्रमांक टाकायचे आहे आणि I F S C code हा टाकायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या बँकेत I F S C I F S C code मिळतो किंवा जी बँक आधार लिंक करते तीच बँक अकाउंट इथे चालणार आहे. अशा दोन गोष्टी ज्या बँकेत असतात मग ती बँक सरकारी असो किंवा खाजगी असो या बँका चालणार आहेत. तर आधार लिंक करण्या एक म्हणजे आधार लिंक करण्याचा अधिकार आणि दुसरी गोष्ट म्हणजे I F S C code असणारी बँक, या दोन्हीपैकी या दोन्ही असणार या दोन्ही गोष्टी असेल तरच ही बँक चालते. तर येथे आपण पाहू शकताय की State Bank of India, I D B I bank, Bank of Maharashtra किंवा State Bank of Bank of India, Union Bank अशा आपल्याला वेग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बँका बघू बघू शकतोय. तर I F S C code आणि आधार लिंक असणारी बँकच चालणार आहे. तर I F S C code आपण चेक करा की आपला ज्या अकाउंटमध्ये ज्या बँकेत आपला अकाउंट आहे तिथं I F S C code आहे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या बँकेला आधार लिंक करण्याचा अधिकार असला पाहिजे. तर आता काही महिलांचे प्रश्न असे आहेत की की खाजगी बँका चालतील का? तर हो, ज्या खाजगी बँक बँकांचा I F S C code भेटतो किंवा ज्या खाजगी बँका आपला आधार लिंक हा करतात, अकाउंटला आधार लिंक करतात, या बँका आपल्याला चालणार आहे. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक खाजगी असो किंवा सरकारी असो त्या बँकेला I F S C code असला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या बँकेला आधार लिंक करण्याचा अधिकार असला पाहिजे.
तर आता तुम्हाला हे माहिती झालं असेल की I F S C code असणारी आणि बँकेत आधार लिंक करणारी कोणतीही बँक चालते.
तर आता काही महिलांचे असे प्रश्न आहेत की जनधन खाते चालते का? तर त्यांचे आधार लिंक असेल तर त्यांना काहीच अडचण येणार नाही. फक्त खाते चालू आहे का ते चेक करा, कारण खूप लोकांचे खाते हे बंद आहेत, त्यामुळे चेक करणे. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कारण जेवढे तुम्ही लाईक करता तेवढी माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. तर आता बघा, जॉईंट खाते चालते का हा तर सर्व माता भगिनींना पडलेला प्रश्न आहे. जॉईंट खाते चालते, परंतु बघा जॉईंट खातेमध्ये दोन नावे असतात, एक नंबरचे नाव आणि दोन नंबरचे नाव. जर महिलेचे आणि महिलेच्या पतीचे म्हणजे नवरा बायकोचे जॉईंट खाते असेल तर वरती महिलेचे नाव असायला पाहिजे एक नंबरला आणि दोन नंबरला तिच्या पतीचे नाव असायला पाहिजे आणि महिलेचेच आधार लिंक असायला पाहिजे, तरच जॉईंट खाते चालणार आहे. नीट व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, महिलेचेच अकाउंट महिलेचेच आधार लिंक असले पाहिजे तरच तो अकाउंट चालणार आहे, नाहीतर तुम्ही दुसरा फॉर्म भरून तुम्ही सेपरेट अकाउंट ओपन करू शकताय. तसेच काही काही ठिकाणी आपण बघतोय जॉईंट अकाउंट हे आई किंवा मुलगा किंवा मुलगी किंवा आई यांचे जॉईंट अकाउंट आहे, तर वरती ज्या महिलेचे फॉर्म आपण भरणार आहे त्या महिलेचे नाव वरती एक नंबरला असले पाहिजे तरच तुम्ही तो भरा, नाही तर दुसरा अकाउंट ओपन करा. तर अजून एक प्रश्न आहे सर्व माझ्या माता भगिनींना की अजून एक विनंतीच आहे म्हणा, जसे की काही माता भगिनी म्हणतात की मॅडम माझ्याजवळ कोणतेही अकाउंट नाही, प्रायव्हेट बँकेचे आहे पण त्याला I F S C कोडच नाही आहे. तर मी सांग माझ्या सर्व माता भगिनींना सांगू इच्छिते की फॉर्म भरायला गडबड करू नका, अजूनही भरपूर वेळ आहे. तुम्ही कोणत्याही नॅशनल बँकेत जावा आणि आपला अकाउंट ओपन करा. किंवा तुम्हा ज्या माता भगिनींना नवीन अकाउंट ओपन करण्यासाठी पैसे नाहीत तर त्या माता भगिनींना विनंती आहे की पोस्टामध्ये जाऊन तुम्ही स्वतःचं अकाउंट ओपन करा, कारण की पोस्टामध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी पैसे लागत नाही, पण इतर बँकेत फिक्स डिपॉझिट म्हणून ते हजार दोन हजार ठेवावे लागतात. तर ज्यांना पोस्टामध्ये शक्य आहे त्यांनी पोस्टामध्ये काढा. तर आणि पोस्टामध्ये आधार का पोस्टामध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर त्यांना आधार लिंक करण्यासाठी सांगावे आणि I F I F S C कोडबद्दल विचारा, ते सुद्धा तेथे तुम्हाला I F S C code मिळणार आहे. तर या प्रकारे मला वाटतंय की तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बँक खात्याविषयी सर्व माहिती भेटली असेल की कोणते खाते पाहिजे, खाजगी बँकेचे चालते का, जनधन खाते चालते का, जॉईंट खाते चालते का, पोस्टाचे खाते तर चालतेच चालते. तुम्ही कोणी कोणतीही महिला असू द्या, तुम्ही पोस्टामध्ये जाऊन तुमचं अकाउंट ओपन करू शकताय आणि पोस्टामध्ये अकाउंट ओपन करणे हे फ्री आहे. तुम्ही झिरो बॅलन्सचा अकाउंट ओपन करा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना याच्याबद्दल माहिती भेटेल. आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जेवढे लाईक कराल तेवढे जास्त व्हिडिओ जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचणार आहे. आणि सबस्क्राईब.